छगन भुजबळांबद्दल काहीही बोललं जातंय, वाईट वाटतंय, पण ते बाहेर का पडत नाही? जयंत पाटील. पुणे, 8 जानेवारी 2024. ओबीसी आरक्षणाच्या बाबत ajitpawar गटाचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी ठाम भूमिका घेतली आहे. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये असं भुजबळ वारंवार सांगत आहेत. भुजबळांच्या या भूमिकेवर टीकाही केली जात आहे. त्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाष्य केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा आज पुण्यातील हडपसरमध्ये मेळावा होत आहे. या मेळाव्यात जयंत पाटील बोलत होते. भुजबळांवर होणाऱ्या टीकेवर जयंत पाटील यांनी भाष्य केलं. सत्तेत असणारे एक आमदार म्हणतात, छगन भुजबळांच्या पेकाटात लाथ मारून बाहेर काढा अशी भाषा वापरली जाते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावर काही बोलले, आपल्याला काही आठवतं का? भुजबळांबद्दल असं बोललं जातंय, आम्हाला वाईट वाटतंय, पण ते बाहेर का पडत नाहीत हे कळत नाही, असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
मला devendrafadnavis यांच्याकडून फार आशा होती. असे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह घोटाळे चालू आहेत खालच्या स्तरावर, त्याच्यात त्यांनी खरं लक्ष घालायला पाहिजे होतं. दुसऱ्यांच्याकडून मी काय अपेक्षा करत नाही, पण किमान devendrafadnaviसांच्याकडून मला ही अपेक्षा होती की त्यांनी हे जे खालच्या स्तरावर प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे, टक्केवारी घेणे देणे, आता त्या कॉन्ट्रॅक्टरनी काय केलं माहिती आहे का तुम्हाला? कॉन्ट्रॅक्टरनी मुख्यमंत्र्यांना आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना अर्ज दिलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळतंय, बरीच कामांची टेंडर काढलेत, आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं की तुमच्या सत्तारूढ पक्षातले जे दोन पक्ष आहेत, तीन आहेत, त्यातला दोन कुठंतरी असतातच, एक जण आम्हाला काम करायला सांगतो, दुसरा गट अडवतो, त्यांच्या भांडणामध्ये आम्हाला काम करता येत नाही, एवढा वेळ होतो की आम्हाला विलंबाचे चार्ज बसतात आणि आम्हाला विलंबाचा दंड बसतो, आम्हाला दम दिला जातो, आम्हाला बोलवलं जातं, धमक्या दिल्या जातात, प्रसंगी मारहाण देखील होते. त्यामुळे आम्हाला वाचवा, नाहीतर 15 फेब्रुवारी नंतर आम्ही काही महाराष्ट्रात काम करू शकणार नाही. हे जे बिहारचं चित्र आहे ना, बिहारच्या पलीकडे आपण गेलो ते ह्याच्यामुळे सांगतोय मी. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बसलं पाहिजे आणि ह्याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. एखाद्या ठिकाणी पूल बांधणं, रस्ता बांधणं, गटार बांधणं म्हणजे राज्य चालवणं नाही. महाराष्ट्रातली आर्थिक सामाजिक व्यवस्था टिकली पाहिजे हा प्रयत्न या लोकांनी करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. काल परवा एक सत्तेत असणारे आमदार आमच्या eknathshinde गटाचे दिसत आहेत, ते त्यांनी सांगितलं की छगन भुजबळ यांच्या पेकाटात लात घालून त्यांना हकलून द्या मंत्रिमंडळातून. कंबरडं मोडा का? ठीक.
काय वाक्य, भावार्थ तोच आहे, शब्द बदलले तर ते दुरुस्त करून घ्या, माझे काय म्हणणं नाही. ज्या छगन भुजबळ साहेबांच्यावर आम्ही इतके वर्ष काम केली, आम्हाला वाईट वाटतं. असल्या सत्तेला लात मारून त्यांनी बाहेर पडायला पाहिजे होतं आतापर्यंत. एक तुमच्या सरकारला पाठिंबा दिला म्हणजे मंत्र्याला पाठिंबा दिला, त्या मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या बद्दल अशी भाषा एक आमदार वापरू शकतात. मुख्यमंत्री कधी म्हटले का त्या आमदाराला, ए तू हे केलंस हे बरोबर नाही बोललास ते? दोन उपमुख्यमंत्री आहेत ते कधी बोलले का की छगन भुजबळांना तुम्ही का असं बोलला म्हणून? ऐकलं का कधी? असं ऐकलं का तुम्ही? या महाराष्ट्रामध्ये हे दुर्दैव आहे की कोणत्या स्तराला सत्ता टिकवण्यासाठी किती आमदारांना सांभाळायचं, सत्ता टिकवण्यासाठी इतक्या आमदारांसाठी सरकार आमदारांच्या पुढं काय शब्द वापरायचा, लोटांगण नाही, ओशाळलेलं आहे, शरण गेलेलं आहे. हे चित्र महाराष्ट्रातलं दुरुस्त झालं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Pune.